जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रवणनिरूपण आपण श्री महाराजांच्या सेवेत पाहतोय. कालपर्यंत 15 ओव्या आपल्या पाहून झाल्या. श्रवण कोणत्याही परिस्थितीत सोडू नये. श्रवण ही पहिली पायरी आहे. इतकंच नाही तर श्रवण प्रत्येक पायरीवरती आपल्याबरोबर राहतं, हे समर्थ आपल्याला पटवून देत आहेत. परमार्थ साधनेची सुरुवातच श्रवणापासून होते आणि ते अखेरपर्यंत आपल्यासोबत राहतं. इथंपर्यंत की काल समर्थ म्हणाले, श्रवणे सद्वस्तू भासे निश्चयात्मक. एकामागून एक आता समर्थ आणखी श्रवणाबद्दल काय सांगतायत पाहूया. श्रवणा ऐसे सार नाही, श्रवणे घडे सर्व काही, भवनदीचा प्रवाही तृणोपाव श्रवणे. श्रवण भजनाचा आरंभ, श्रवण सर्वी सर्वारंभ, श्रवणे होये स्वयंभ सर्व काही. प्रवृत्ती अथवा निवृत्ती श्रवणे विण न घडे प्राप्ती, हे तो सकळास प्रचिती प्रत्यक्ष आहे. जेव्हा परमार्थाचा विषय येतो तेव्हा आपण कोणत्याही अवस्थेत असलो तरी श्रवण हाच आपल्याला आधार आहे. समर्थ म्हणतायत, श्रवण हे सार आहे, त्यासारखं सार दुसरं काहीही नाही. श्रवणानं सर्व काही प्राप्त होतं. या भवनदीतून, संसार चक्रातून, आपल्या देहबुद्धीतून तरून जाण्यासाठी श्रवण हाच उपाय आहे. श्रवण भजनाचा आरंभ असं ते म्हणतात. कालच निरूपणात आपण पाहिलं की नवविधा भक्तीमधली पहिली भक्ती श्रवण जरी असली तरी प्रत्येक भक्तीमध्ये श्रवण आपल्यासोबत राहतं. समर्थ हीच गोष्ट इथे सांगत आहेत. इतकंच नाही, ते म्हणतात श्रवण सर्वी सर्वारंभ. सर्व कलापण विद्यापण श्रवणामुळंच साध्य होतात. श्रवणे होये स्वयंभ सर्व काही. श्रवणानं आपणच आपोआप घडत जातो. प्रपंच असो वा परमार्थ असो, कोणत्याही बाबतीत श्रवणच महत्त्वाचं आहे. gondavalekar maharaj एके ठिकाणी उदाहरण देतात पहा. नवजात अर्भकाला जर निर्मनुष्य ठिकाणी जंगलात नेऊन सोडलं तर त्याला भाषा येणार नाही, त्याला चालीरीती कळणार नाहीत.
आपली सर्व शिकण्याची सुरुवात श्रवणामधूनच होते. पहा, बोबड्या शब्दांमध्ये आई आपल्याशी बोलते, श्रवण घडतं आणि मग आपण बोलतो. अशा तऱ्हेनं श्रवण हा पायाच आहे. समर्थ म्हणतात, प्रपंच असो वा परमार्थ, श्रवणाशिवाय काहीच प्राप्त होत नाही. या गोष्टीचा अनुभव सर्व लोकांना प्रत्यक्ष आहे. हे तो सकळासी प्रचिती प्रत्यक्ष आहे. पुढे समर्थ म्हणतात, ऐकिल्या विण कळेना हे ठाऊके आहे जना, या कारणे मूळ प्रयत्ना श्रवण आधी. आत्ता जसं आपण पाहिलं की श्रवण पाया आहे, मूळ आहे, आरंभ आहे. श्रवणापासून खरी सुरुवात होते. समर्थ म्हणतायत, या कारणे मूळ प्रयत्ना म्हणजे आपण जे काही प्रयत्न करतो त्याच्या सुरुवातीला कुठे ना कुठेतरी श्रवण आहे. त्याशिवाय आपला मूळ मार्गातच प्रवेश होत नाही. जे जन्मी ऐकिलेची नाही तेथे पडिजे संदेही, म्हणून या दुजे काही साम्यता न घडे. आता समजा आपण कुठलीही गोष्ट ऐकलीच नाही तर काय होईल? आपण त्या दिशेनं पाऊलच टाकू शकणार नाही. समर्थ म्हणतायत, ज्याविषयी या जन्मात कधी काही ऐकलेलंच नाही त्याविषयी मनात संदेह उत्पन्न होतो. आता श्रवणातूनही संदेह उत्पन्न होऊ शकेल जर श्रवणामध्ये अभिमान ठेवला तर. पण इथे समर्थ निरभिमान श्रवणाबद्दल बोलतायत, त्यामुळे ते असं म्हणतात की जर श्रवण नसेल तर संदेह मनामध्ये राहणार किंवा उत्पन्न होणार. उपाय एकच आहे, शरणागतीनं श्रवण करणं. म्हणून या दुजे काही साम्यता न घडे असं ते म्हणतात. श्रवणासारखं त्याच्याशी साधर्म्य असणारं दुसरं काहीही साधन नाही. बहुत साधने पाहता श्रवणास न घडे साम्यता, श्रवणे विण तत्वता कार्य न चले. अनेक साधनांसंबंधी जरी विचार केला, चिंतन केलं तरी श्रवणासारखं सर्वोत्कृष्ट साधन दुसरं नाही हे कळून येतं. कारण श्रवण ही अनायासे होणारी गोष्ट आहे. आपण सद्गुरूंच्या जवळ किंवा संत सत्पुरुष यांच्याजवळ बसलेलो असू तर अनायासे आपल्याला श्रवण घडतं. आपण जर त्या ठिकाणी लीन असू, शरणागत असू, श्रद्धा भक्ती अंतःकरणात असेल तर ते श्रवण जास्त ठसतं.
इतकंच नाही, पूर्वी पाहिल्याप्रमाणे श्रवणामध्ये भक्ती आणि श्रद्धा उत्पन्न करण्याचंही सामर्थ्य आहे. तिथं खरं म्हणजे प्रयत्न काहीही लागत नाहीत. श्रवण करायचं आहे फक्त आणि आपला अभिमान बाजूला ठेवायचा आहे. पण हीच गोष्ट आपल्याला कठीण जाते. आपल्या मनाला आणि अभिमानाला चुळबुळ करण्याची सवय आहे. आपण सतत काही ना काहीतरी तुलना, काही ना काहीतरी विचार करत राहतो आणि त्या योगानं श्रवण करतो. असं श्रवण संतांना अपेक्षित नाही. एकाग्रपूर्वक केलेलं, श्रद्धा भक्तियुक्त अंतःकरणानं केलेलं निर्मळ आणि शुद्ध श्रवण संतांना अपेक्षित आहे. या श्रवणासारखं दुसरं साधन नाही एवढं सांगून समर्थ थांबत नाहीत. ते स्पष्टपणे म्हणतात, श्रवणे विण तत्वता कार्य न चले. श्रवणाशिवाय कुठलंही कार्य घडूच शकत नाही. समर्थ यापुढे उपमा देऊन आपल्याला ही गोष्ट समजावून सांगतायत पहा. न देखता दिनकर पडे अवघा अंधकार, श्रवणे विण प्रकार तैसा होये. सूर्य जर नसेल तर सर्वत्र अंधाराचं साम्राज्य असतं. श्रवणाशिवाय साधकाचं असंच होतं. किती सुंदर आणि चपखल उदाहरण आहे पहा. आज मानवनिर्मित कितीही दिवे लावले तरी सूर्यप्रकाशाशी त्याची तुलना करता येत नाही. तो पूर्ण उगवलेलाही असत नाही तोपर्यंत त्याचा प्रकाश पसरलेला असतो. पक्ष्यांना, प्राण्यांना, सर्व जीवांना कळतं की आता सूर्य उगवणार आहे. श्रवणाच्या बाबतीतही असाच प्रकाश आपल्या अंतःकरणात पडतो. नाहीतर आपलीच मते खरी, आपल्या अभिमानाला जे कळलं तेच खरं, या प्रकारच्या भावामध्ये आपण असतो. जर शरणागतीनं श्रवण केलं तर आपले गैरसमज गळून पडायला लागतात. आपल्या शंकांची, प्रश्नांची उत्तरं मिळायला लागतात. आपल्यामध्ये साधनेबद्दल प्रेरणा उत्पन्न होते. जर साधन सुरूच असेल तर आणखी उत्साहानं ते केलं जातं. असे अनेक फायदे आहेत. समर्थांनी सूर्यप्रकाशाबरोबरच श्रवणाची तुलना केली. जसा तो आला की अंधकार जातो, तसंच श्रवणाच्या बाबतीत आहे. कैसी नवविधा भक्ती, कैसी चतुर्विधा मुक्ती, कैसी आहे सहज स्थिती, हे श्रवणे विण न कळे. अर्थ उघड आहे. भक्तींचे प्रकार, मुक्तींचे प्रकार, स्थितींचे प्रकार, मग ती सहज स्थिती असो, अन्यथा खरं म्हणजे कोणतीही स्थिती असो, परमार्थाबद्दलचं विवरण परमार्थ साधनेला प्रेरित करतं.
आपण कशा पद्धतीनं जीवन जगतोय, कोणत्या अवस्थांमध्ये आपण आहे आणि भगवंताची भक्ती कशी केली पाहिजे, हे सर्व काही आपल्याला श्रवणामधूनच कळतं. इथं समर्थ थांबत नाहीत. अनेक प्रकारची उदाहरणं ते आपल्याला पुढे देत आहेत पहा, की श्रवणामुळंच हे सर्व काही आपल्याला कळू शकतं. न कळे षटकर्माचरण, न कळे कैसे पुरश्चरण, न कळे कैसे उपासन विधियुक्त. नाना व्रते नाना दाने, नाना तपे नाना साधने, नाना योग तीर्थाटणे, श्रवणे विण न कळती. नाना विद्या पिंडज्ञान, नाना तत्वांचे शोधन, नाना कळा ब्रह्मज्ञान, श्रवणे विण न कळे. 18 भार वनस्पती एका जळे प्रबळती, एका रसे उत्पत्ती सकळ जीवांची. षडविधी कर्माचरण म्हणजेच स्नान, संध्या, जप, होम, पठण वगैरे, देवतार्चन, वैश्वदेव कसं करावं हे सगळं, पुरश्चरण म्हणजे काय, विधियुक्त उपासना म्हणजे काय वगैरे सर्व गोष्टी श्रवणामुळेच आपल्याला कळतात. नाना प्रकारची व्रते, दाने, तपांचे प्रकार, साधनांचे प्रकार, नाना प्रकारचे योग, शिवाय तीर्थांबद्दलची माहिती, हे सगळं ज्ञान श्रवणाशिवाय होत नाही. नाना विद्या, पिंडज्ञान म्हणजे आपल्या शरीराचं ज्ञान, नाना तत्वांचा शोध, नाना कला, ब्रह्मज्ञान यापैकी कोणतीही गोष्ट श्रवणाशिवाय आपल्याला कळू शकत नाही. समर्थ म्हणतायत, ज्याप्रमाणे 18 भार वनस्पतींची वाढ एका जळामुळे होते, सर्व जीवांची उत्पत्ती एका रसापासून होते, तसंच श्रवणाच्या बाबतीत आहे. पुढे ते काय म्हणतायत पहा. सकळ जीवा एक पृथ्वी, सकळ जीवा एक रवी, सकळ जीवा वर्तवी एक वायो, सकळ जीवा एक पैस, जयास बोलिजे आकाश, सकळ जीवास वास एका परब्रह्मी. तैसे सकळ जीवास मिळोन सार एकची साधन, ते हे जाण श्रवण प्राणीमात्रासी. जसं त्या वनस्पतींचा आधार पाणी आहे, तसंच सर्व जीवांना आश्रय एका पृथ्वीचाच आहे. सर्वांना प्रकाश देणारा सूर्य एकच आहे. सर्व प्राण्यांचे चलनवलन करणारा वायूही एकच आहे. सर्व जीवांना एकाच आकाशात अवकाश मिळतो आणि सर्व जीवांचा वास एकाच परब्रह्माच्या ठिकाणी असतो. त्याप्रमाणे समर्थ म्हणतायत, सर्व जीवांना मिळून सारभूत असं एकमेव साधन आहे आणि ते म्हणजे श्रवण. श्रवणामुळंच कल्याण संभवणार आहे.
अहो, आपण मार्गावरतीच येऊ शकत नाही जर आपलं श्रवण नसेल. म्हणून हाच खरं म्हणजे साधनेचा पाया आहे. नाना देश भाषा मते भूमंडळी असंख्याते, सर्वास श्रवणापरते साधनची नाही. श्रवणे घडे उपरती, बद्धाचे मुमुक्ष होती, मुमुक्षाचे साधक अति नेमेसी चालती. साधकाचे होती सिद्ध, अंगी माणे प्रबोध, हे तो आहे प्रसिद्ध सकळास ठाऊके. अगदी स्पष्ट आणि उघड उघड या ओव्या आहेत. सर्व काही श्रवणामुळे होतं. पृथ्वीच्या पाठीवरती नाना देश आहेत, अनेक भाषा आहेत, असंख्य मते आहेत, पण सर्वोपयोगी किंवा सर्वांना कळेल अशी एकच गोष्ट समान आहे आणि ती म्हणजे श्रवण. भाषा कोणतीही असो, संस्कृती कोणतीही असो, मते कोणतीही असोत, श्रवण हे सर्वत्र समान आहे. इतकंच नाही, साधनांच्या पायऱ्यांबद्दलही समर्थ उल्लेख करतायत पहा. कुणी बद्ध असेल तर तो मुमुक्षू होईल, कुणी मुमुक्षू असेल तर तो साधक बनेल. इतकंच नाही, साधकावस्थेतील व्यक्ती सिद्धावस्थेपर्यंत पोहोचेल. कारण सद्गुरूंनी जो दिलेला बोध आहे तो मुळात श्रवणामुळेच अंतःकरणात ठसेल. सद्गुरूंनी जेव्हा अनुग्रह दिला, उपदेश केला, तेव्हा पहिल्यांदा घडलं काय? श्रवणच तर घडलं. त्यामुळं तेच नंतर साधनेनं अंतरात ठसवलं गेलं. अशा पद्धतीनं सद्गुरूंकडून बोध प्राप्त होऊन नंतर त्याचं रूपांतर निश्चयात्मक ज्ञानात होणं या सर्वात श्रवणाचा मोठा वाटा आहे. समर्थ म्हणतायत, हे सर्व लोकांमध्ये प्रसिद्ध आहे. हे तो आहे प्रसिद्ध सकळास ठाऊके. पुढे आता ते काय म्हणतायत पहा. ठाईचे खळ चांडाळ, तेची होती पुण्यशीळ, ऐसा गुण तत्काळ श्रवणाचा. जो दुर्बुद्धी दुरात्मा, तोची होय पुण्यात्मा, अगाध श्रवणाचा महिमा बोलिला न वचे. तीर्थाव्रतांची फळश्रुती पुढे होणार सांगती, तैसे नव्हे हातीचा हाती सप्रचित श्रवण. कुणीही कसाही असो, दुष्ट असो, चांडाळ असो, दुर्जन असो, त्याचा उद्धार श्रवणामुळे निश्चित होतो. वाल्या कोळीचं उदाहरण किती बोलकं आहे पहा. अनंत अपराध केलेले होते, पण काय घडलं? पहिली गोष्ट संत संगती घडली आणि मग त्यांच्याकडून श्रवण घडलं आणि मग साधनेनं वाल्या कोळीचा कायापालट झाला. वाल्मिकी ऋषींनी रामचरित्र घडण्याच्या आधी ते लिहिलं, इतका त्यांचा मोठा अधिकार आहे.
समर्थांनी तर त्यांची स्वतंत्र स्तुतीच केलेली आहे, त्यांना स्वतंत्रपणे वंदनच केलेलं आहे. हे घडलं मुख्य श्रवणामुळं. त्यामुळं आपण कसे आहोत याच्या न्यूनगंडात न अडकता, याच्या समज गैरसमजांमध्ये न अडकता आधी श्रवणाला सुरुवात करावी. आपण जिथे कुठे असू तिथून आपला उद्धार निश्चित होईल. फक्त श्रवण सोडता कामा नये. श्रवण आपल्याला पारमार्थिक आध्यात्मिक विचारांमध्ये घेऊन जातं, त्याच्या चिंतनामध्ये मननामध्ये घेऊन जातं. त्याचा प्रभाव आपल्या अंतःकरणावरती पडतो आणि आपला उद्धार निश्चित होतो. त्या त्या रस्त्यावरती आलं की त्या रस्त्यावरचा मार्ग दाखवणारा आपल्याला भेटत जातो आणि आपली वाट सुकर होत जाते. श्रवणाचा हात मात्र सोडता कामा नये. समर्थ म्हणतायत, तीर्थव्रतांची फलश्रुती कदाचित नंतर प्राप्त होईल. तीर्थव्रत यात्रा यांच्या फलश्रुती भविष्यकाळात सांगितल्या जातात, पण श्रवणाचं तसं नाही. ज्या क्षणी श्रवण घडत आहे त्याच क्षणी उद्धार होत आहे हे निश्चित समजावं. नाना रोग नाना व्याधी तत्काळ तोडीजे औषधी, तैसी आहे श्रवण सिद्धी अनुभवी जाणती. नाना रोग नाना प्रकारच्या व्याधी असल्या तरी काही रामबाण औषधं अशी असतात की त्या औषधाचा परिणाम लगेच दिसून येतो. श्रवणाची कार्यसिद्धीसुद्धा अशीच तत्काळ फळ देणारी आहे आणि हे अनुभवी लोक जाणतात असं समर्थ म्हणतायत. तैसी आहे श्रवणसिद्धी अनुभवी जाणती. श्रवणाचा विचार कळे तरीच भाग्यश्री प्रगटे बळे, मुख्य परमात्मा आकळे स्वानुभवासी. श्रवणातील विचारांचं जर नीट आकलन झालं तर तत्काळ भाग्य उदयाला येतं असं समर्थ म्हणतायत. हे नीट आकलन होण्यासाठी सुद्धा वारंवार श्रवण करणंच गरजेचं आहे. अनुभव घेऊन पहा. आपण संत महात्म्यांची प्रवचने ऐका, त्या प्रवचनांचा आज जसा अर्थ कळेल तसाच अर्थ साधन करत राहिल्यानंतर वर्षभराने कळेल असं नाही. वर्षभराने आणखी खोलातील अर्थ समजेल. आणखी काही काळ गेला, साधन सुरूच राहिलं तर आणखी खोलातील अर्थ कळत जाईल. अशी श्रवणाची ताकद आहे. समर्थ तर इथंपर्यंत सांगतायत की मुख्य परमात्माचा आकळे स्वानुभवासी. श्रवणाचा आधार घेऊन साधक आपल्या अनुभवाच्या वाटेनं जात जात शेवटी परमात्म स्वरूप होऊन जातो. या नाव जाणावे मनन, अर्थालागी सावधान, निजध्यासे समाधान होत असे.
आत्तापर्यंत आपण श्रवण निरूपणाच्या माध्यमानं जे पाहत आलोय सूक्ष्मपणे, ते एका ओवीमध्ये समर्थांनी मांडलं पहा. श्रवणामधून तो विचार कळवून घेणं, सावधपणे अर्थ समजून घेणं, त्याचं वारंवार चिंतन करणं याला मनन असं म्हणतात. ते आपल्या कृतीमध्ये उतरवण्याचा प्रयत्न मननामधून घडतो. त्याचंच अनुसंधान ठेवणं आणि मग त्याचं रूपांतर ध्यासामध्ये होणं हे श्रवणातून घडलं पाहिजे. असा जर साधनेचा भगवंताचा ध्यास लागला तर तो ध्यासच आपल्याला समाधानापर्यंत घेऊन जातो. अर्थातच हे आत्मसमाधान आहे. आपली अवस्था कशी असते आणि श्रवणामुळं त्यात बदल कसा होतो हे समर्थ पुढे समजावून सांगतायत पहा. बोलिल्याचा अर्थ कळे तरीच समाधान निवळे, अकस्मात अंतरी वोळे निस्संदेहता. संदेह जन्माचे मूळ ते श्रवणे होये निर्मूळ, पुढे सहजची प्रांजळ समाधान. जेथे नाही श्रवण मनन तेथे कैचे समाधान, मुक्तपणाचे बंधन जडले पायी. वक्ता जे बोलतो त्याचा अर्थ जर कळला तरच समाधान मिळतं आणि सतत अनुसंधान करण्यानं अकस्मात अंतरामध्ये निश्चयात्मक स्वस्वरूपानुभव येऊन निस्संदेहता प्राप्त होते, असा या ओवीचा स्पष्ट अर्थ आहे. म्हणजे श्रवणानंतर त्याचं चिंतन मनन, कृतीचा प्रयत्न, कृतीच्या प्रयत्नानं अनुभव, अनुभवाच्या वाटेनं निश्चय प्रबळ होणं आणि निश्चयात्मक ज्ञान अंतरामध्ये जागृत ठेवणं, इथंपर्यंतचा प्रवास केवळ आणि केवळ श्रवणामुळे शक्य होतो. समर्थ म्हणतायत, संदेह हाच जन्माचा आपल्या मूळ आहे. हा संदेह म्हणजेच देहबुद्धी, आपल्या देहाला मी समजणं म्हणजेच वासना. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. या मीपणामुळे, अभिमानामुळेच आपण जन्म घेत राहिलो आहोत. समर्थ म्हणतायत, हा संदेह श्रवणामुळं मुळासकट नष्ट होतो आणि एकदा तो नष्ट झाला की समाधान प्रांजळपणे मिळतं. पुढे सहजची प्रांजळ समाधान. आता जर श्रवणच नसेल तर मात्र अधोगती ठरलेली आहे. जेथे नाही श्रवण मनन तेथे कैचे समाधान, असं स्पष्टपणे समर्थ सांगतायत. इतकंच नाही, पुढे ते म्हणतात, मी मुक्त झालो हा जर अभिमान आपण बाळगला आणि त्या अभिमानामुळं श्रवण आणि मनन सोडून दिलं तर हा मुक्तपणाचा अभिमानच बद्धपणाला कारणीभूत ठरतो. मुक्तपणाचे बंधन जडले पायी.
म्हणजे श्रवण किती महत्त्वाचं आहे पहा. श्रवण आपल्याला पारमार्थिक साधनेवरती आणून सोडेल, साधना करण्याला प्रोत्साहनही देईल. पण मला काही साध्य झालं आहे या अभिमानाच्या कचाट्यात जर आपण अडकलो आणि त्या अभिमानामुळं आपण श्रवण सोडून दिलं तर तो अभिमानच बळावणार आणि आपली साधक दशा पुन्हा बद्धतेकडे जाणार. समर्थ इथं श्रवणाचं महात्म्यही सांगतात आणि आपल्याला सावधही करतात. पुढे पहा ते काय म्हणतायत. मुमुक्ष साधक अथवा सिद्ध, श्रवणे विणतो अबद्ध, श्रवण मनने शुद्ध चित्तवृत्ती होये. जेथे नाही नित्य श्रवण ते जाणावे विलक्षण, तेथे साधके एक क्षण क्रमू नये सर्वथा. जेथे नाही श्रवण स्वार्थ तेथे कैचा हो परमार्थ, मागे केले तितुके व्यर्थ श्रवणे विण होये. मुमुक्ष असो, साधक असो किंवा अगदी सिद्ध असो, श्रवण मननाशिवाय तो अबद्ध जाणावा. श्रवण आणि मनन याच गोष्टीनं चित्तवृत्ती शुद्ध होते. समर्थ म्हणतात, ज्या ठिकाणी नित्य अध्यात्माचं श्रवण होत नाही त्या ठिकाणाचा साधकानं त्याग करावा, एक क्षणभरही तिथं थांबू नये. समर्थ म्हणतात, जिथं श्रवणरूपी स्वार्थ साधला जात नाही तिथं परमार्थ तरी कुठून साध्य होणार? पूर्वी आपण जे काही साधन केलेलं आहे ते जर श्रवण ठेवलं नाही तर व्यर्थ जाईल. कायम श्रवणाचा हात धरून ठेवावा हीच गोष्ट समर्थ आपल्याला वारंवार सांगतायत. समासाच्या शेवटी ते काय सांगतायत पहा. तस्मात श्रवण करावे, साधन मनी धरावे, नित्य नेमे तरावे संसार सागरी. सेविलेच सेवावे अन्न, घेतलेची घ्यावे जीवन, तैसे श्रवण मनन केलेची करावे. श्रवणाचा अनादर आळसे करी जो नर, त्याचा होय अपहार स्वहितविषयी. आळसाचे संरक्षण परमार्थाची बुडवण, या कारणे श्रवण केलेची पाहिजे. आणखी किती त्यांनी स्पष्टपणे सांगायचं. कळवळून ते उपदेश करतायत की श्रवणाला कदापि सोडू नका. श्रवणामधून साधनाला धरा आणि साधन करत करत श्रवणही करत राहा. असा जर नित्यनेम तुम्ही ठेवला तर त्या नेमानच संसार सागरातून तरून जाल. समर्थ म्हणतात, सेविलेच सेवावे अन्न, घेतलेची घ्यावे जीवन, तैसे श्रवण मनन केलेचे करावे.
आपण रोज जे अन्न खातो त्याप्रमाणे श्रवण आहे. आज कंटाळा आला म्हणून आपण अन्न खायचं सोडतो का? बरं, रोज आपण ठराविक पदार्थच खात असतो. रोज काही पंचपक्वान्न कुणी जेवत नाही. रोजची पोळी भाजी, भाकरी भाजी, भात हे ठरलेलं आहे. पण म्हणून रोज तेच तेच जेवतोय, रोज भातच खातोय म्हणून भाताचा त्याग आपण करतो का? तसंच श्रवणाच्या बाबतीत आहे. आज आपण श्रवणात काय ऐकलं? सद्गुरुचरणी लीनता असावी, शरणागतीनं श्रवण असावं, साधनेचा अभ्यास असावा, त्यामध्ये सातत्य असावं. ते सातत्य ठेवताना श्रवणाचा हात धरावा. उद्याही आपण तेच ऐकणार आहे, परवाही आपण तेच ऐकणार आहे. रोज रोज नाम घ्या, नाम घ्या हेच श्री महाराजांकडून आपल्याला ऐकायचं असतं. पण म्हणून रोज रोज तेच काय ऐकायचं म्हणून श्रवण सोडून देऊ नये. परमार्थ उपदेश वारंवार न बदलणाराच आहे, कारण तत्वज्ञानदृष्ट्या अध्यात्मज्ञान एकच आहे, तर त्यात वारंवार बदल कसे होतील? त्यातील श्रवणाची सातत्यता आपल्याला मार्गावरती दृढ राहायला मदत करते. तर त्यामध्ये नाविन्याची अपेक्षा न ठेवता आपण पुन्हा पुन्हा तेच ऐकावं जे आपल्या उद्धाराला कारणीभूत आहे. जसं gondavalekar maharaj आपल्याला रोज काय सांगतात? नाम घ्या हेच ते आपल्याला रोज सांगतात. त्यामध्ये नाविन्य नाही, ते तसंच राहणार. पण तेच आपल्याला वारंवार ऐकणं गरजेचं आहे, कारण आपण नामामध्ये दृढ व्हावं म्हणून. समर्थ म्हणतायत, जसं आपण तेच तेच अन्न रोज खातो, तेच तेच पाणी रोज पितो, तसंच श्रवणाच्या बाबतीत तेच तेच रोज करावं, नित्य नेमानं करावं आणि त्याबरोबरीनं आपलं साधनही ठेवावं. मात्र आळस जर केला तर आपला घात ठरलेला आहे, आपलंच त्यात नुकसान आहे. श्रवणाचा अनादर आळसे करी जो नर, त्याचा होय अपहार स्वहित विषयी. आळसाचे संरक्षण म्हणजे आळस जपून ठेवायचा म्हणजे परमार्थ बुडवणंच आहे. आळसाचे संरक्षण परमार्थाची बुडवण या कारणे श्रवण केलेची पाहिजे. आता इथं श्रवण कसं करावं हा विषय संपत नाही. पुढच्या समासात समर्थांनी तो सुरूच ठेवलेला आहे. आता श्रवण कैसे करावे, कोण्या पंथास पहावे, पुढीले समासी आघवे सांगिजेल. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे श्रवणनिरूपण नाम समास आठवा. श्रीराम. या पुढच्या नवव्या समासाला सुद्धा श्रवणनिरूपण असंच नाव आहे. आता त्यामध्ये समर्थ आपल्याला काय बोध करतात ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.